नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते मैदान आपल्या भेटीस येत आहे येत्या सोळा डिसेंबरला. मानाचं ओरिजिनल हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी मैदान अं, मित्रांनो येत्या सोळा डिसेंबरला संपन्न होत आहे. बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं आणि सर्वात टॉपचं मैदान, ज्या मैदानात फक्त गुलाल भेटला तरी त्या नंदींची चर्चा अखंड महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतात होते. तर मित्रांनो, या मैदानाचं यावेळी बक्षीस स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगतो. प्रथम क्रमांक आहे दोन लाख अठ्ठ्याहत्तर रुपये, द्वितीय क्रमांक आहे एक लाख एकाहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर रुपये, अ, तसेच तिसरा क्रमांक आहे एक लाख एकावन्न हजार अठ्ठ्याहत्तर रुपये, चौथा क्रमांक आहे एक लाख पंचवीस हजार अठ्ठ्याहत्तर रुपये, पाचवा क्रमांक आहे एक लाख अठ्ठ्याहत्तर रुपये. आणि मित्रांनो, पुढील असे एकूण दहा बक्षीस आहेत. तसेच गाड्यांची नोंद, किती गाड्यांची नोंद होणार आहे? तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एकूण बाराशे एक गाड्या नोंद होणार आहेत आणि ही नोंदणी येत्या सात तारखेपासून मित्रांनो चालू होणार आहे अशी आयोजकांकडून अपडेट आली आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला नक्कीच टॉप पैरे आपल्याला बघायला भेटतील. पाच तारखेला वडकी हिंदकेसरी मैदान झालं की नंतर मित्रांनो बैलगाडा मालकांची टॉप नियोजन मित्रांनो चालू होतील आणि अ, सर्वांनी लवकरात लवकर गाड्या नोंद करा, कारण मित्रांनो गाड्या भरपूर येतात. अ, संपूर्ण बैलगाडी क्षेत्र जिथे जिथे पसरलंय तिथून सगळीकडून मित्रांनो या मैदानात गाड्या येतात पळण्यासाठी, कारण या मैदानाचा गुलाल खूप महत्त्वाचा असतो बैलगाडा मालकांसाठी. त्याच्यामुळे टॉपचं नियोजन आपल्याला बघायला भेटेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच या- अजून थोडी माहिती पाहिजे असेल तर सँडी यादव यादव यांच्या चॅनलवरती आयोजकांची मुलाखत पडली आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.